गोड खाण्याची इच्छा होते तर झटपट अगदी कमी साहित्यामध्ये आणि हलवाई सारखे आपण बेकरीतून आणतो त्या पद्धतीचे बुंदीचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहे. मऊ लुसलुशीत असा आपण तोंडात घालताच विरघळणारा आणि अगदी चविष्ट, एकदा करून बघा, अगदी सोपी पद्धतीत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर थोडा वेळ न घालता या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी ही जी तुम्हाला वाटी दिसते त्या वाटीने मी आता एक वाटी, पूर्ण एक वाटी बेसन घेतले. आता त्याच वाटीने आपण एक वाटी बरोबर यामध्ये पाणी घालणार आहे. ज्या वाटीनं पीठ घेतले त्याच वाटीने बरोबर एक वाटी पाणी घालायचं. तर थोडं थोडं घालत आपण या पद्धतीने विस्कच्या साहाय्याने आपण फेटून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे गुठळी होत नाही. बघू शकता पूर्णपणे एक वाटी मी इथं पाणी यामध्ये ॲड केले. छान आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर या पद्धतीने आपण गुठळी न होता छान असं मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये काहीही घातलेलं नाही, प्लेन पीठ आपण मिक्स करून घेतले. तर बघू शकता या पद्धतीने आपण मिक्स करून घेतले. तर कन्सिस्टन्सी बघू शकता, इथं मी पळी उलटी केली. तर या पद्धतीने एक वाटी बेसनला एक वाटी पाणी घातलं तर परफेक्ट अशी होते. आता इथं मी तेल तापवत ठेवलं होतं. तेल चांगलं तापवून घेतल्यानंतर या पद्धतीचा झाऱ्या घ्यायचा आणि पीठ ढवळून घ्यायचं आणि मग आपण ह्यावरती या पद्धतीने घालून घ्यायचं आणि या पद्धतीने पळी अशी हलवायची म्हणजे सर्व होलावरून छान अशी आपली खाली बुंदी पडते. तर या पद्धतीने हलवून घेऊन आपण आता बुंदी पाडून घेऊया. समजा तुमची बुंदी मोठी मोठी जरी पडली तरी काही हरकत नाही, कारण आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे, त्याच्यामुळे बिलकुल घाबरायचं नाही. मोठी साईजमध्ये पडली तरी काही हरकत नाही. आता बघू शकता मध्य ठिकाणी बुंदी बरीच अशी घट्ट पडलेली आहे, पण न घाबरता आपण छान अशी ही तळून घ्यायची. आणि आपण फक्त इथं बेसन आणि पाणी एवढंच साहित्य घेतले, बाकी आपण मीठ वगैरे यामध्ये काहीही घातलेलं नाही. अगदी सोपी आणि छान अशी ही रेसिपी आहे आणि अगदी झटपट होणारे आहे. तुम्हाला कधीही लाडू खायची इच्छा असेल तर तुम्ही पटकन हे लाडू बनवू शकता. तर एक 4 ते 5 मिनटं हाय फ्लेमवरती चांगली मी बुंदी तळून घेतले. हाय फ्लेमवरतीच बुंदी तळायची, लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती बिलकुल तळायची नाही. तर बघू शकता या पद्धतीने बेसनचा चुरा आपल्याला दिसू शकतो. तर आता आपण ते काढून घेतले. इथे तुम्हाला बघू शकता तुम्ही काही काही ठिकाणी असे मोठे मोठे बुंदी गाळताना पडलेली आहे, पण घाबरायचं नाही म्हणून मी तुम्हाला आधीच सांगितले. आता काय करायचं की मिक्सरच्या जारमध्ये या पद्धतीने आपण सर्व हे जे काही तळून घेतलेली बेसन आहे किंवा बुंदी आहे ते आपण यामध्ये आता घालून घेऊयात.
बघू शकता या पद्धतीने एक 2 ते 3 मिनटं मिक्सरला ग्राइंड करून घेतले आणि या पद्धतीने बारीक असा रवा असा आपण वाटून घेतले. चुरा आपण म्हणू शकतो याला. असा मोठा मोठा आपण असा रवा टेक्स्चरमध्ये वाटून घ्यायचा. आता पाक बघूया. तर ज्या वाटीने बेसन घेतले त्याच वाटीने आपण 1 वाटी बरोबर साखर घेतले आणि अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी जास्त घालायचं नाही, बरोबर मी सांगितले तेवढंच घाला. आणि आता इथं वेलची सोलून ठेचून घेतले. वेलची पूड तुम्ही तुमच्याकडे जर तयार असेल तर 1 चमचा वेलची पूड घाला. आता पाव चमचा होईल इतपत आपण खायचा जो कलर असतो ऑरेंज कलर तो घातला आता मी यामध्ये आणि छान असं मिक्स करून घेतले. आता मिक्स केल्यानंतर आपण हा पाक आपण करण्यासाठी आता गॅसवर ठेवला आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती आपण ह्याला छान अशी उकळी आणायची. तर इथं बघू शकता 2 ते 3 मिनटामध्ये छान अशी उकळी आले. आपल्याला याचा पाक एकतारी पाक वगैरे असं बनवायचा नाही, छान फक्त उकळी आणू द्यायची आणि 1 ते 1.5 मिनटं फक्त गॅसवरती ठेवून द्यायचा. इथं बघू शकता इथं मी एकतारी पाक वगैरे असा काही बनवलेलं नाही, फक्त उकळी आणून आपण 1 मिनटभर शिजवून घेतला आहे. आणि आपण हे जे बारीक जे मिश्रण केलं होतं ते यामध्ये ओतून घ्यायचं. आपण जे बेसनचं जे बुंदीचं जे मिश्रण आपण बारीक वाटलं होतं ते आता ह्यात मी हे सर्व बुंदीचं आपण रवामध्ये जे बारीक वाटून घेतलं होतं ते घालून घेतले. आणि आता आपण थोडंसं तुम्हाला हे पातळ दिसेल पण याच पद्धतीने आपण थोडासा वेळ शिजवून घेणार आहे. आता इथं मी जे काजू असतात ते बारीक चॉप करून यामध्ये घालून घेतले आणि एक 3 ते 4 मिनटं आपण मीडियम फ्लेमवरती आपण छान यामध्ये शिजवून घेऊयात. तर बघू शकता 3 ते 4 मिनटामध्ये बऱ्यापैकी आपलं हे मिश्रण छान असं तयार झाले. याच पद्धतीने ठेवायचं आणि आता मी खाली उतरून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ दिल्यानंतर तुम्हाला आता मी हे दाखवते. पूर्णपणे थंड झाले. थंड झाल्यानंतरच आपण लाडू वळणार आहे. तर बघू शकता जेव्हा आपण ते गरम असतं तेव्हा ते पातळ दिसतं, जसं जसं थंड होतं तसं ते घट्ट होत राहतं. त्याच्यामुळं जास्त आटवायचं नाही, 2 ते 3 मिनटंच फक्त शिजवून घ्यायचं आणि मग पूर्णपणे थंड झाल्यानंतर या पद्धतीने पाण्याचा हात घेऊन लाडू वळायचा. तर छान असा ऑरेंज कलरचा दिसायला चकाकी अगदी छान आले याच्यावरती आणि तोंडात घालताच विरघळतो हा लाडू. आणि थंड झाल्यानंतर वळायचा म्हणजे छान असा वळला पण जातो, असं नाही की तो कडक होतो वगैरे, छान असा वळला जातो. त्याच्यामुळे पूर्णपणे थंड होऊ द्या आणि मग छान असा हा लाडू वळून घ्या. तर पाहू शकता याच पद्धतीने आपण बाकीचेही आता लाडू वळून घेणार आहे. मस्त असा मऊ लुसलुशीत पाहता क्षणी खाऊसा वाटणारा असा हा असे हे लाडू आपण बुंदीचे लाडू हेच आपण जर बेकरीमध्ये वगैरे घ्यायला गेलो तर किती महाग देतात, पण इतपत झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. इथे बघू शकता मस्त असे मी लाडू बनवून घेतलेत. वरून काजूचे आपण जे बारीक चॉप केले होते त्यातलेच काही तुकडे मी साईडला ठेवले होते ते लावून घेऊयात.
तर एका वाटीचे बरोबर 12 लाडू झालेत मीडियम साईजचे. मस्त असे मऊ लुसलुशीत तुम्हाला मी फोडून दाखवते. अगदी छान असा लाडू नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.